नमस्कार मुलांनो, Khushi e-Education मध्ये तुमचं स्वागत आहे.
तुम्हाला स्क्रीनवर काही चित्र दिसत आहेत ना? काय आहेत बरं ते सांगा पाहू. काय काय असेल बरे याच्यात? तर पहिलं चित्र बघूया. Gift box. Gift बॉक्समध्ये काय काय असू शकतं? गाडी असू शकते, खेळणी असू शकतात किंवा बाहुली असू शकते किंवा तुमच्या आवडीचं काही असू शकतं. आता दुसरं चित्र काय आहे बरं हे? डब्बा. काय काय असू शकतं डब्यात? लाडू असू शकतात, साखर असू शकते, शेंगदाणे असू शकतात किंवा पीठही असू शकतं. तिसरं चित्र काय आहे बरं हे? पिशवी. पिशवीत फळं, भाजीपाला किंवा किराणा मालही असू शकतो. आता चौथं आणि तुमचं शेवटचं चित्र, तुमच्या ओळखीतलं काय आहे? शाळेचं दप्तर. या दप्तरात काय काय असतं बरं? वह्या पुस्तकं, पेन्सिल बॉक्स, खाऊचा डब्बा, पाण्याची बाटली. अशा प्रकारे आता सगळ्यांनी विचार करायचा असेल की ह्याच्यात काय काय असू शकतं आणि तुम्ही मित्रांनाही विचारायचंय. यानंतर आपण बघूया चित्र बघून चव सांगा.
आता तुम्हाला स्क्रीनवर काही चित्र दिसणार आहेत, त्यांना ओळखून चव सांगायची आहे. स्क्रीनवर तुम्हाला पहिलं चित्र दिसत आहे ना? काय आहे बरं ते? गूळ. गूळ खायला कसं लागतं बरं? गोड. आता आपण काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या खाल्ल्यावर गोड लागतात.
साखर, ऊस आणि मिठाई. आता स्क्रीनवर दुसरं चित्र काय आहे बरं ते? कैरी. कैरी कशी लागते बरं चवीला? आंबट. काही गोष्टी ज्या चवीला आंबट लागतात. कैरी सोबत चिंच, कोकम आणि लिंबू. आता तिसरं चित्र काय आहे बरं? मीठ. मीठ कसं लागतं चवीला? खारट. आता चौथं चित्र, कारलं. कारलं चवीला कसं लागतं बरं? कडू. अजून काय बरं लागतं कडू? मेथीचे लाडू. तर आता तुम्हाला चवी सांगता येतील ना? भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.